श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना आहे. बघा, आज माघ पौर्णिमा आहे, आज मंगळवार आहे आणि माघ पौर्णिमा संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. ती बुधवारी संध्याकाळी सात वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे. ज्या महिला दर पौर्णिमेला सत्यनारायण करतात त्यांच्यासाठी सांगते, तुम्ही मंगळवारी म्हणजे आज सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी पौर्णिमा चालू होणार आहे, तर तुम्ही आज संध्याकाळी सातच्या नंतर तुम्ही मांडू शकता, सत्यनारायण करू शकता किंवा तुम्ही बुधवारी सुद्धा म्हणजे उद्या तुम्ही करू शकता. ज्यांना शक्य होईल त्यांनी आज करावा, ज्यांना नाही आज शक्य होत त्यांनी उद्या केलं तरीही चालेल. जर तुम्ही पौर्णिमेचा उपवास करत असाल तर तुम्ही बुधवारी धरायचा आहे तो उपवास, आणि जर तुम्ही सत्यनारायण आज करत असाल तर सत्यनारायण करताना उपवास धरायचा आहे का, तर असं अजिबात नाही आहे. पूजा मांडणी करून पूजा करू शकता. पण जे लोक पौर्णिमेला उपवास ठेवतात त्यांनी बुधवारी करावा उपवास. माघ महिन्याच्या पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानची सेवा काय करायची याबद्दल मी माहिती देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता पौर्णिमा म्हटलं की पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानच्या सेवेसाठी खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. या दिवशी जर तुम्ही सेवा केली तर तुम्हाला बत्तीस पट्टेने फळ मिळतं असं म्हटलं गेलं आहे. म्हणून या दिवशी जमेल तेवढी तुम्हाला माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची आणि तुमच्या कुलदेवीची सेवा करावी. बघा, आज मंगळवार सुद्धा आहे, जसं तुम्हाला ज जमेल सातच्या नंतर तुम्ही, कारण सातच्या नंतर पौर्णिमा चालू होते, म्हणजे सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी म्हणजे सात वाजता तुम्हाला पौर्णिमा चालू होते, तर तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करू शकता. जर तुम्हाला वाटते की संध्याकाळी खूप उशीर होईल, मग तुम्ही बुधवारी दुर्गा सप्तशती पाठ केला तरीही चालेल. आणि बघा, मी मी नवरात्रीमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं, ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्रमचा पाठ करावा. तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्रम अकरा वेळा पाठ करू शकता.
त्यानंतर तुमची कुठलीही कुलदेवी असेल तरी तुम्ही नवर्ण मंत्र एक माळ जप करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तुम्हाला नवर्ण मा नव नवर्ण मंत्र एक माळ जप करायचा आहे. आणि तुम्ही दुर्गा सिद्धकुंजिका स्तोत्रमचा पाठ केला तर दिव्य ग्रंथाचा दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं तुम्हाला फळ लाभेल. तर तुम्ही ही सेवा नक्की करा. त्यानंतर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तुम्ही मंगळवारी संध्याकाळी सात नंतर जेव्हा देवपूजा करता तेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, कारण पौर्णिमा तेव्हा लागणार आहे. तर तुम्ही श्रीयंत्रावरती करू शकता. श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीसुक्तमचा पाठ करून श्रीयंत्रावरती करू शकता, किंवा तुम्ही कुलदेवीचं करत असाल, कुलदेवीच्या टाकावर करत असाल किंवा फोटोवर करत असाल तर तुम्हाला त्याच्यावर नवर्णव मंत्र म्हणून तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः अशा प्रकारे तुम्हाला कुंकुमार्चन करायचं. आणि जर तुम्ही लक्ष्मी माताच्या श्रीयंत्रावरती करत असाल तर तुम्ही श्रीसुक्तमचा पाठ करू शकता किंवा माता लक्ष्मीचा मंत्रसुद्धा तुम्ही पाठ करून कुंकुमार्चन करू शकता. आणि जर तुम्ही श्रीयंत्रावरती श्रीसुक्तम म्हणून तू श्रीसुक्तमचा पाठ करून जर तुम्ही कुंकुमार्चन करत असाल, तुम्ही सोळा वेळा श्रीसुक्तमचा पाठ केला तर अतिउत्तम, नाही जमलं तर एकदा केलं तरी चालेल. तुम्ही श्रीसुक्तम म्हणताना तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. जेव्हा तुम्ही फलश्रुती म्हणाल तेव्हा तुम्हाला हात जोडून तेव्हा कुंकुमार्चन नाही करायचं आहे. फलश्रुती म्हणताना तुम्हाला हात जोडून फलश्रुती म्हणायचं आहे. आणि जर तुम्ही सोळा वेळा कुंकुमार्चन करत असाल तर सोळा वेळा तुम्हाला श्रीसुक्त म्हणायचं आणि लास्टला एक वेळा फलश्रुती म्हणायचं, तेव्हा तुम्हाला हात जोडून फलश्रुती म्हणायचं आहे. पौर्णिमेला आपण माता लक्ष्मीसोबत विष्णू भगवानची सेवा केली तर खूप जास्त फळ मिळतं. माता लक्ष्मीला सर्वात जास्त काय प्रिय आहे? भगवान विष्णूंची सेवा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. आणि पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानच्या सेवेसाठी खूप महत्त्वाचा आहे. म्हणून जेवढं मी सेवा सांगते, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं नक्की करा. जी सेवा तुम्हाला सांगितले जेवढं होईल तेवढं पठण करा. तुम्ही श्रवण केलात तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला उंबरड्याची पूजा करायची आहे. तुम्हाला मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे, छान हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे उंबरड्यावरती. तुम्हाला जमेल तशी रांगोळी काढा. त्यानंतर तुम्हाला उंबरड्याची मुख्य दरवाजाची छान धूप दीप दाखवून पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीला धूप दीप अगरबत्ती दाखवायचं आहे. त्यानंतर सं हे झालं सकाळी. संध्याकाळी तुम्हाला तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. हे तुम्हाला बुधवारी करायचं आहे बघा. बुधवारी सकाळी तुम्ही छान हळदीचं लेपन वगैरे करून उंबरड्याची पूजा करा. संध्याकाळी धुपाचा दिवा लावा. तुम्ही मंगळवारी जरी केलात हळदीचं लेपन तरीही चालेल. त्यानंतर बघा तुम्हाला बुधवारी सांगते मी, विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला पाठ करायचं. तुम्हाला पाठ करणं शक्य नाही होत, काही हरकत नाही, तुम्ही यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. त्यानंतर बुधवारी सकाळी तुम्ही विष्णू सहस्त्रनामचा पाठ करा. तुम्हाला पाठ करणं शक्य नसेल, देवासमोर बसून तुम्हाला एवढं उशीर नाही करायला जमलं तरी तुम्ही यूट्यूबला लावून द्या, तुम्ही तुमचं काम करता करता ते ऐकू शकता. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्रम एकदा तरी तुम्ही देवासमोर बसून व्यंकटेश स्तोत्रमचा पाठ करा. तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही करा, पण एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचा पाठ. त्यानंतर बघा श्रीयंत्रावरती श्रीयंत्रावरती कमलगट्ट्याची माळ ठेवा. त्यानंतर बघा कुठलीही सेवा करताना एक लक्षात ठेवा, कुठलीही सेवा करताना आपल्याला दीप प्रज्वलित करायचा असतो अगोदर. अग्निदेवाच्या साक्षीने आपल्याला सेवा करायची असते. बघा शुद्ध गाईचं तुपा तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा लावला तरी चालेल, पण मी ही जी सेवा सांगते तुम्ही एका बैठकीत करा. खूप छान सेवा आहे ही. बघा एका बैठकीत तुम्हाला ही सेवा करायची आहे. तुम्ही एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचा पाठ करा, एक वेळा श्री सुक्तमचा पाठ करा, त्यानंतर सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, त्यानंतर सोळा वेळा कुबेर मंत्र आणि सोळा वेळा नवर्णव मंत्र. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची तुम्हाला एक माळ जप करायची. ही सेवा तुम्हाला एका बैठकीत करायची आहे. तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, जसं तुम्हाला शक्य होईल तसं करा. बघा जास्त वेळ नाही लागणार, अगदी दहा पंधरा मिनिटं लागेल. नक्की तुम्ही ही सेवा करा, खूप प्रभावी सेवा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा ही खूप प्रभावी सेवा आहे, तुम्ही नक्की करा. त्यानंतर बघा आपल्या राशीमध्ये जर चंद्र बलवान असेल ना तर त्यांच्या आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी घडत असतात. तुमच्या पत्रिकेतला च चंद्र तुम्हाला बलवान करायचा असेल तर तुम्ही ह्या दिवशी चंद्राची पूजा करा. तुम्ही मंगळवारी म्हणजे आज करू शकता किंवा बुधवारी करू शकता. संध्याकाळी तुम्हाला चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला चंद्राला जल अर्पण करायचं. त्या जलमध्ये तुम्ही हळदी, कुंकू, अक्षदा टाका आणि तो जल तुम्ही चंद्रदेवाला अर्पण करा आणि चंद्रदेवाला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर चंद्राची पूजा ही पौर्णिमेला संध्याकाळी करावी. त्यानंतर बघा तुम्हाला जल अर्पण करायचं आहे आणि चंद्रदेवांना नमस्कार करायचे. ही साधी सोपी उपासना आहे चंद्रदेवांची. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.